जय शिवराय सर जय शिवराय जय शिवराय बोला ना सर सर आपण यापूर्वी दिनांक दोन तीन चार एप्रिलला तुम्ही पाऊस सांगितला होता परंतु आज उन्हाचा तडाखा वाढत आहे म्हणजे आज आमच्या भागामध्ये ऊन आहे तर बरेचसे शेतकरी मित्र असे म्हणत होते की सर पाऊस येणार की नाही येणार नक्कीच आता बघा काल इकडे सिल्लोड कन्नड बुलढाणा अकोला अमरावती नागपूरला तर सकाळपासूनच वातावरण बिघडलेलं आहे आणि बऱ्याचशा भागांमध्ये शेतकऱ्यांना आजही सामना करावा लागणार आहे असं नाही की ऊन पोळल्या पाऊस गेला हो। पाऊस जाणारी जी तारीख आहे ती चार पासून विदर्भ मराठवाडा मोकळा करणारी आहे आणि पाचला संबंध सब, महाराष्ट्रातून मोकळा करेल एक दोन कानाकोपऱ्यातून राहील तो झाला येणाऱ्या उद्या पादेचा हा अंदाज पण आजची कंडिशन जर बघितली आपण तीन एप्रिलची तीन एप्रिल सुद्धा पावसाची आहे नांदेड जिल्ह्याच्या दक्षिणेकडील भागांमध्ये भोकर वगैरे भागात लवकरच तो होणार आहे आणि लातूर जिल्हा सुद्धा आजच्या तारखेला पावसाच्या रडावरती गर्मीच्या रडावरती भयंकर आहे हो हो बर आणि ढगांची रिअलशे सुद्धा या भागामध्ये भरपूर आहे हो हो. आता आपण थोडं सविस्तर जरित्या बोलूयात म्हणजे शेतकऱ्यांना देखील समजून जाईल तर माझा एक प्रश्न असेल सचिन सर शेतकऱ्यांना तुमच्या वैयक्तिक दृष्टिकोनातून वेगळा भाग राहिला पण प्रत्येक माहिती त्यांनी त्यांच्या स्टेटस लिंक शेअर करायला पाहिजे बरोबर आहे सर ठीक आहे कारण की बऱ्याचशा शेतकऱ्यांची मला विविध भागात फोन येतात की सर आमच्याकडे अंदाज कसा आहे मग तुमचा व्हिडिओ तिथपर्यंत पोहचत नाहीये का सगळ्याचा व्हिडिओ वो शेअर करायला पाहिजे माझी एक विनंती असेल आणि आता अंदाजावरती बोलूयात सोलापूरच्या दक्षिण भागामध्ये विजांच्या मध्ये आज पाऊस सुरू होणार आहे सांगली जतच्या भागात होणार आहे सोलापूरच्या पूर्व पश्चिम भागात देखील आज होणार आहे सांगलीमध्ये पाऊस आहेच साताऱ्यामध्ये बघा सर्वदूर पाऊस नाहीये पण बऱ्याच ठिकाणी आज वादळाची भीती आहे पाऊस आहे लातूर मध्ये आहे परभणी मध्ये आहे मध्ये आहे हुँ? केज मध्ये सुद्धा वडवणीच्या दक्षिण बाजू घेईल तो केदची उत्तर बाजू घेईल परळी वैजनाथ या भागामध्ये तो पाऊस आहे विजांचा करकडा दुपारीचा आपल्याला ऐकायला मिळू शकतो ठीक आहे सोलापूरचा आपण घेतलाच नांदेडचा जो काही मुखेड मुखेड आहे लोहा आहे कंधार आहे त्यानंतर किनवट पण बाजू आहे हातगाव काही ठिकाणी राहील उमरखेड इकडे जे नांदेच्या उत्तरेकडे बाजूला आहेत त्याच्यामध्ये काही ठिकाणी राहील आणि थोडेफार स्थानिक वातावरण हिंगोली मी पहिल्यापासून सांगितले हिंगोली असेल यवतमाळ असेल इथे पाऊस टिकत नाहीये तो तो मी पहिल्यापासून शेतकऱ्यांना सांगत आलेले वातावरण तुमच्याकडे रोज दाखवणार मॉडेल होती पण ते टिकत नाहीये या गोष्टीला समजून तुम्ही अंदाज बघायचा आहे आणि एक कमेंट आपल्याला वाईट पण आली त्याच्याबद्दल बोलणार आहोत तर त्यानंतर आपण जो काही भाग आहेत कन्नडचा सुल्लोडचा ठीक आहे सिल्लोड मध्ये सोयगाव सिल्लोडची काही बाजू याच्यामध्ये आजही पावसाच्या रडारवरती आहे कालही तिथे पाऊस आणि पाऊस प्रत्येक ठिकाणी येणार आहे ज्या भागांची नाव सांगितले पण तो सर्व दूर पडणार नाहीये हे आपण आठवड्यापासून सांगतो आलेलो आहे कारण की मान्सूनचा पाऊस सुद्धा महिना लावतो सगळीकडे पेरण्या करण्यासाठी हा तर अवकाळी आहे अवय येणारा पाऊस आहे त्यामुळे शेतकरी हा देखील अंदाज लक्षात घ्यायचा आहे आणखीन काही रडारवरती भागा आहेत त्याची नाव मालेगाव आहे मालेगावच्या येवल्या वगैरे भागात तुरळक ठिकाणी असे प्रकार घडतील त्यानंतर जामनेरचा सोयगाव वगैरे जे काही परिसर आहे ते देखील घडतील बुलढाण्यामध्ये काही एकदम भाग आहेत मेकर वगैरे रिसोड वगैरे परिसर जो आहे वाशिमचा तिथेही त्या भागांना घडेल आणि विशेष म्हणजे आता जो पाऊस आहे विशेष त्याचा रडारा जो बनलेला आहे तो साताऱ्याचा पश्चिमेकडील भाग आणि दक्षिणेकडी भाग सांगली बऱ्याच ठिकाणी आहे सांगलीचा तीस ते चाळीस टक्के भाग तो घेणार आहे सोलापूर जत वगैरे जे काही भाग असतील त्या भागात देखील बऱ्याच ठिकाणी रडारा आहे लातूर देखील आहे पण लातूर सर्व दूर नाहीये पण आहे तिथे सुद्धा काही ठिकाणी पाऊस नांदेड वगैरे माहिती सांगितले आणि सर हा बोला आपण यापूर्वी बऱ्याचशा व्हिडिओ मध्ये सांगितलं की गरमीची लेवल वाढली की गारपिटीची शक्यता जास्त असते तर सर या पावसामध्ये काही गारपिटीची वगैरे शक्यता आहे का काही शक्यता असणारे भाग देखील बघा मुखेल पासून अंदाजे अंतर उत्तरेस नाशिक दिशेला तिकडे गारपीट होऊ शकते म्हणजे नांदेडच्या आसपास या भागामध्ये नांदेड जिल्ह्यातही दक्षिण बाजूस कुठेतरी गारपीट होऊ शकते म्हणजे फिक्सड लोकेशन नसते त्याचं त्यानंतर सोलापूरमध्ये ती भीती आहेच पण जास्त प्रमाणात नाहीये त्यानंतर जतच्या पूर्व भागात अंदाजे वीस किलोमीटर आसपास एक रडार बनणार आहे तिथे देखील थोडीफार गारपीटची शक्यता मॉडेलनुसार आहे आणि मात्र कोल्हापूरमध्ये जे काही निपाणीचा जो काही भाग आहे कोल्हापूर निपाणीची जी साईड आहे तिथे मात्र नक्की गारपीट होऊ शकते कारण की इथे गरमीची आणि बाष्पांच्या मायक्रॉनची जी संख्या असते ती जास्त प्रमाणात इथे दाखवली जाते बरोबर आहे सर आणि सर आपण आप यापूर्वी बरेचसे जून महिन्यामधले आपण अंदाज दिलेला आहे परंतु एका शेतकऱ्यांनी काल प्रश्न केला की सर जून मध्ये पाऊस कसा राहणार आणि किती तारखेपर्यंत राहणार आणि पाऊस येणारच का जून महिन्यामध्ये नक्की जून महिन्यामध्ये पाऊस असतो त्यापूर्वी मे महिन्यात सुद्धा अशा अवकाळीच्या रडार आहेत आपण सुरुवातीला हा जो अंदाज दिला एक दोन दिवसाचा तर जून मध्ये येण्यापेक्षा महिन्या एप्रिल महिन्यामध्ये सुद्धा आता हे एखादा आठवडा मोकळा गेला की पुढचा आठवडा त्याच्यानंतर पुन्हा आहेच त्यानंतर मे मध्ये सुद्धा असे गडगडाटी प्रमाण अधिक प्रमाणात आहे तारखा आपण जसं येईल तसं डिक्लेअर करूयात पण जसं आपण सांगतोय एप्रिल महिन्यामध्ये अवकाळी पाऊस आहे तो देखील झालाय पहिल्या आठवड्यात सांगितला पहिल्या आठवड्यात झालाय आता मे महिन्यावर सुद्धा दोनही आठवडे असे आहेत की एक सुरुवातीचा आठवडा आणि एक शेवटचा आठवडा त्यामध्ये चार पाच दिवसाचा फरक पडेल पण तिथे सुद्धा अवकाळी रोड बनलेला आहे त्यानंतर असे काही भाग आहेत जिथे मे महिन्यामध्ये गर्जणं आर्जणं विजा पडणं हे देखील कंडिशन घडणार आहे आणि हा जो अवकाळी आहे मान्सून ही पर्यंत राहणार आहे जून मध्ये सहा सात तारीख ज्या तारखेचा देखील आपण जर चेक केला तो सध्या पाच सहा दिवसाचा फरक पडणार त्याच्यामध्ये पण त्या मध्ये सुद्धा ही कंडिशन पाहायला मिळणार आहे आणि काल एक हा बोला काही शेतकरी मित्रांचे प्रश्न होते ते थोडक्यात घेऊ का सर घ्या ना सर पहिला शेतकऱ्यांचा प्रश्न आहे की वाशिममध्ये पाऊस आज राहणार का वाशिमची कंडिशन रिसोड जी साईड आहे हा उत्तरेकडे बाजू सर सर वाशिमच्या असणार आहे अवकाळीला फिक्सर रडार नाहीये त्याग नाही आहे पण रिसोडमध्ये आजबरोबर तो पाऊस होणार आहे हा हा आणि सर जालन्यामध्ये पाऊस कसा राहणार पुढील दोन चार दिवसामध्ये जालन्याची कंडिशन जी उत्तरेकडे बाजू असते भोकरद वगैरे त्या भागामध्ये मागच्या तीन दिवसापासून सातत्यानं भाग बदलत पाऊस चालू आहे आजही तिथे काही मोजक्या ठिकाणी होणार आहे हां आणि सर नाशिक जिल्ह्यामध्ये पावसाची हालचाल काय राहणार नाशिक आपण येवला आणि मालेगाव जे सांगितलंय काल आ, इगत इगतपुरी सिन्नर वगैरे भागात चांगला अवकाळी झालाय तर अशा प्रकारे तिथे आजही तुरळक ठिकाणी होऊ शकतो आणि सर बीड मध्ये बीड मध्ये माजलगाव वडवणी बीडचा जो माजुसुंबा एरिया आहे कळाशे एरिया आहे इकडे दे देखील वातावरण सकळी होणार आहे आणि सर यवतमाळ मधून बरेचसे शेतकरी मित्रांचे प्रश्न आता यवतमाळ मध्ये कसा राहणार सर मध्ये सांगितले आपण यवतमाळची कंडिशन देखील आहे भाग आहे आणि जे नांदेडचे लगतचे भाग आहे तिथे देखील यवतमाळ पाऊस आहे सर तुम्ही तुमच्या माध्यमातून माझ्याविषयी शेतकऱ्यांना काय सांगणार आहात तुम्ही जे सातत्याने शेतकऱ्यांसाठी माहिती गोळा करण्यासाठी रात्रंदिवस दिवस मेसेज करणं फोन करणं गोष्टी करताय त्यामुळे तुमच्यासाठी एक सपोर्टिंगचे मान्यता मी तुम्हाला आपल्या प्रयोगशाळेमार्फत दिलेली आहे हो हो तर अशा प्रकारे शेतकऱ्यांनी तुम्हाला सपोर्ट द्यावा ही विनंती असेल तुमचा हा प्रचार नाही पण तुम्ही मी बघतोय म्हणतात साहेब असतील सर असतील किंवा मला असतील आता त्यांनी कॉल करतात आणि ज्यांचे अंदाज पाहिजे असे मेसेज मध्ये देखील तुम्हाला शेअर करून ते विचारून असा सपोर्ट तुम्हाला पाहिजे पण म्हणजे तुमचा व्हिडिओ एक एक प्लेस लाईक नाही केली तरी चालते पण सगळ्या शेतकऱ्यांना पोहोचला पाहिजे हो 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 बरोबर आहे सर चालेल धन्यवाद ओके धन्यवाद सर सर तुमचं फेसबुक चॅनल आहे ना तुम्ही दोन दिवसांपूर्वी खोललं हो मी तर... लिंक लिंक देईल मी तुम्हाला पोस्टमध्ये टाकून द्या ओके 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 धन्यवाद